नमस्कार मित्रांनो, दत्तगुरु आणि कालभैरवाचा संवादातील एका अत्यंत गहन आणि रहस्यमय ज्ञानामध्ये तुमचे स्वागत आहे. काळाची पकड आणि कालभैरवाचे अधिराज्य. सृष्टीमध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक जीवाला एका शक्तीचा सामना करावा लागतो आणि ती शक्ती म्हणजे काळ. मनुष्य असो व देवता, कोणीही काळाच्या पकडातून सुटलेले नाही. या काळाचे स्वामी, त्यांचे नियंत्रण करणारे कालभैरव आहेत. भगवान शंकराचे हे उग्र आणि तेजस्वी रूप समस्त त्रैलोकात भीती आणि आदर निर्माण करणारे आहे. कोणतीही शक्ती कालभैरवच्या आज्ञेचे उल्लंघन करू शकत नाही. परंतु कालभैरवांनी पाहिले की एक सत्ता अशी आहे जी त्यांच्या नियमामध्ये आणि मर्यादामध्ये येतच नाही. दुसरं अवधूत अवस्था, काळाच्या सीमापलीकडे अस्तित्व. ती सत्ता म्हणजे भगवान दत्तात्रेय. दत्तगुरु कशातच स्थिर राहत नाही. त्यांना काही नको असते आणि ते कशाचा त्यागही करत नाही. ते प्रत्येक बंधन आणि भयापासून मुक्त अशा परम अवधूत अवस्थेत आहेत. त्यांची ही स्थिती पाहून कालभैरवांना मोठी जिज्ञासा वाटली. ही कोणती शक्ती आहे जी माझ्या नियंत्रणाबाहेर आहे? माझे अधिकार आणि माझी मर्यादा किती आहे हे जाणून घेण्यासाठी, आपल्या शक्तीची परीक्षा घेण्यासाठी कालभैरव स्वतः दत्तगुरूंना भेटायला निघाले. दत्तगुरु आणि कालभैरवाचा आमना सामना. कालभैरव आपल्या प्रचंड तेज आणि उग्रतेसह दत्तगुरूंच्या समोर प्रकट झाले. आपल्या अधिकारपूर्ण स्वरात त्यांनी प्रश्न केला, कालभैरव, हे योगी, मी काळ आहे. इथे प्रत्येक वस्तू, प्रत्येक शक्ती, अगदी प्रत्येक देवही माझ्या अधीन आहे. तुम्ही कोण आहात? तुमची चेतना माझ्या वेळ चक्रात का येत नाही? तुम्हाला ना मृत्यूचे भय आहे ना जीवनाचा मोह. तुम्ही माझ्या नियमामधून खरोखरच मुक्त आहात का? दत्तगुरु शांतपणे बसलेले होते. त्यांनी डोळे उघडले. त्यांची ती शांतता, निर्विकार स्मित हास्य कालभैरवाच्या उग्र तेजापेक्षाही अतिशक्तिशाली होती. दत्तगुरु शांत आणि गंभीर स्वरात, भैरवा, तू कोण आहेस? तू स्वतःला काळ म्हणतोस, पण या काळाचे अस्तित्व कोणाच्या आधारावर आहे? अवधूत स्थितीचे परम ज्ञान. गुरूंनी कालभैरवांना ते परम ज्ञान दिले जे फक्त अवधूत अवस्थेतच प्राप्त होते. दत्तगुरु, भैरवा, तू ज्याला काळ म्हणतोस तो केवळ अहंकारामुळे उत्पन्न होतो. जोपर्यंत मनुष्य स्वतःला कर्ता मानतो, मी जन्म घेतला, मी जगत आहे, मी मरणार, तोपर्यंत त्याच्यावर वेळेचे अर्थात काळाचे राज्य चालते. पण मी ना जन्म घेतो ना मरतो. मी हे शरीर नाही, मन नाही, विचारही नाही. मी शुद्ध चेतना आहे जी अखंड, अपरिवर्तनशील आणि अनादी आहे. माझ्यामध्ये कोणताही कर्ता नाही. मीचा भाव जिथे संपतो तिथे तुझा काळ देखील आपोआप संपतो.
दत्तगुरूचे हे स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी सांगितले की मृत्यूचे भय हे शरीराचा किंवा वेळेचा परिणाम नसून ते अज्ञान आणि अहंकार यामुळे निर्माण होते. अवधूत ते आहे ज्याने अहंकार रूपी मीला पूर्णपणे विसर्जित केले आहे. कालभैरवाचा नम्र स्वीकार. हे परमसत्य ऐकताच कालभैरवाचा सगळा अहंकार, त्यांचे सारे तेज शांत झाले. त्यांना समजले की ते फक्त सापेक्ष सत्तेवर, म्हणजे ज्यांचे रूप बदलते आणि जे बंधनात आहे त्यावर शासन करू शकतात, परंतु निरपेक्ष सत्तेवर, जी कधीही बदलत नाही आणि जी बंधनापासून मुक्त आहे, त्यांचे काही चालत नाही. कालभैरवांनी दत्तगुरूंच्या चरणावर नतमस्तक होऊन म्हटले, कालभैरव गुरुदेव, आता मला समजले, तुम्ही काळाच्या पलीकडे आहात, कारण तुम्ही स्वतःच्या पलीकडे आहात. तुमचे हे ज्ञान हेच मृत्यूवर विजय मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. हा संवाद सिद्ध करतो की सर्वात मोठी शक्ती नियंत्रणात नसून मुक्तीमध्ये आहे. यावर कालभैरवांनी दत्तगुरूंना आश्वासन दिले की ते दत्तगुरूंच्या भक्तावर किंवा आत्मज्ञानी साधकावर आपल्या काळाचा प्रभाव पडू देणार नाही. संदेश आणि समारोप. दत्तगुरु आणि कालभैरवाचा हा संवाद आपल्याला शिकवतो की मृत्यू हे अंतिम सत्य नाही. जेव्हा आपण स्वतःला केवळ चेतना मानतो आणि अहंकाराला विसर्जित करतो, तेव्हा आपणही काळाच्या बंधनातून मुक्त होतो. ही अवधूत अवस्था प्रत्येक साधकाचे परम लक्ष्य आहे. तुम्हाला ही रहस्यमय आणि शक्तिशाली कथा कशी वाटली? आम्हाला कमेंट्समध्ये दत्तगुरु आदेश असे लिहून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.